नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज असा गणेश चतुर्थी आणि सगळ्यांका सर्वात आधी गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी जाणार आहे खाली मेस्त्रींच्या, म्हणजे गणपतीची जी शाळा मेस्त्रींच्या घरी, तिथे आमचो गणपती असता. आणि मी आणि इकडे बघू शकतास तुम्ही क्रियांशा. तर आम्ही आता जाणार आहोत गणपतीच्या शाळेमध्ये गणपती आणूसाठी. तर गणपती वगैरे घेऊन येतो आम्ही आता जाऊन. तर इकडे घरामध्ये दाखवतोय तुमका थोडासा, जास्त काय हे करूक नाही, म्हणजे थोडा करूचा होता पण वेळेअभावी थोडासा पॉसिबल नाही झाला, पण तरी पण थोडक्यात करून डेकोरेशन ठेवलेला. आणि इकडे बघू शकता आई जेवणाची तयारी चालू असा. आज भरपूर सारे पदार्थ असतले जेवणाचे. तर आम्ही आता जातो गणपती शाळेमध्ये गणपती आणूसाठी. तर आजच्या दिवसातील संपूर्ण व्हिडिओ तुमको बघूक भेटत. आणि 11 दिवसामध्ये 11 जे जिथे जिथे आमची भजनं वगैरे असतली रात्री किंवा दिवसभरामध्ये कुठे जाईन ते ते व्हिडिओ दाखवण्याचा मी तुमका प्रयत्न करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग जाऊया आता गणपती शाळेमध्ये. तर मंडळी, आम्ही आता चाललो, इकडे बघू शकता क्रियांश आहे आणि आम्ही आता जातो गणपती शाळेमध्ये. तर सकाळी सकाळी इकडे एकदम हिरवगार निसर्ग, म्हणजे 10-11 वाजले. आजपासून प्रत्येकाच्या म्हणजे जी बंद घरं ती पण आज उघडलेली दिसतली. आणि ह्यो गणपतीचो सणच असो गणेश चतुर्थीचो, की ज्याच्या घरामध्ये लॉक असतात त्यांच्या घरामध्ये पण कुठेतरी एक आनंदाचो माहोल बनतो आणि सगळे मुंबईवरून वगैरे येतात. तर आमचं ह्यो हा परिसर आजूबाजूचो. आणि एक आजच्या दिवशी एक चांगली गोष्ट सांगण्यासारखी आहे, म्हणजे काही दिवसापूर्वीच आपलं चॅनल मॉनिटाईज झालो आणि त्यासाठी तुमच्या चांगल्या प्रकारचो सपोर्ट खूप गावलो आणि याच्या पुढे पण अशाच प्रकारे सपोर्ट करत राहाल. आणि त्यासाठी तुमका व्हिडिओ बघूचे, लाईक करूचे, जास्तीत जास्त कमेंट आणि शेअर करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आम्ही आता जातो शाळेमध्ये, चला.
आम्ही आता इलो इथे मिस्त्रींच्या गणपती शाळेमध्ये. बहुतेक गणपती कालच घेऊन गेले, कारण काल पाऊस वगैरे कमी असल्यामुळे बहुतेक गणपती काल गेले. आता हे नेमकेच इथले वाडीतले आणि जवळपासच्या वाडीतले रवले आहेत गणपती.
करतो मी नंतर.
कुठे? हे बघा, ह्यो आमचो गणपती हा. आणि
ए मान्या.
नाही जाऊचे वाटतं सगळं.
हा भाऊ.
हा, बळीचो घे.
एका गॅप ठेव. एका नाही ठेवला, हे ठेवा आणि गॅप करा.
मालवणचो. करवड्यांचो गणपती चाललो असा म्हण.
हो, कोणतो गणपती? शिवराम करावं मोठो.
अरे गणपती अजून वर होता.
धांदल नको करू. सावकाश सावकाश. पाटी आहे पाटी. येऊ काय? ते थांब, मागे मागे हात धर, मागे हात धर.
तर आमचा गणपती घेऊन आलेलो आहोत आम्ही. वाजले भरपूर वाजले आहेत, कारण एकामेकाचे गणपती पोचवेपर्यंत थोडा लेट होता. सावकाश सावकाश आराम. तू उठ बाबू उठ. हयट हयट. ए बाबू उठ इकडे.
ठेव. सावकाश.
लगेच ठेवून घे.
2 मिनिटं जरा आधी हे काढूया.
वरसून घेऊ पाट.
हाता काढतात.
पाणी पडत.
हो, हात अडकत. पाठ जरा ना पुसा होती जरा.
पुसते थांब.
पडतो आणि
गणपती बाप्पा मोरया. म्हणे तू वर जातोय, थंय वर जातो, तू वर जातोय, तडे जा तडे, हडेसून उचलूक गावतलो, थंय वर जातो, थंय साईडला जा. हा रावन दे ताका. तडेसून ठेवूक गावतलो, हडेसून जरा उचलून घे.
उचलून धर, उचलूनच घे. खाली ठेवू.
पाटी घे, पाटी घे, पाटी घे थोडा.
तोरण बंद कर, एक तो उघडो माणूस आमचो.
नाही कर.
शॉकाचो आणि लय या. नॉर्मल लाईट तू बाहेर या, बाहेर ये.
लागान दे, ती जातली. पाटी घे, पाटी घे, पाटी जा. तसूच म्हणे घेऊ गो होतं वर होतं तेव्हा. जाऊन दे अजून जा. पाट टेकान दे का भीतीक टेकान दे. बस. हा पुढे जागा राहू.
पहिल्या पुढे उडू का आता खाली.
पाहिजे.
ढकलताना बरोबर गेला.
बरोबर बरोबर.
चालतं तेवढं.
ओके.
आता नजर बघ रे.
बघ आता. हा बघा आपला बाप्पा इथे विराजमान झालेला आहे. आता आम्ही व्यवस्थित पूजा वगैरे करून घेणार.
पाठी हात लाव.
पाठसून हात लावा. ए
तुमकाच नाही जाऊचा.
आणि आमकाच घेऊचा.
दरवाजा वगैरे.
होय होय, येऊन दे येऊन दे. आता हात लावा, पाठी लाव म्हणे.
धरलंय पण माका
असंच घ्यावे ना उभो. हा?
पूजक पूजक बसले हात नको लाव.
फिरा तुम्ही फिरा.
थांब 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 थांब, अडकले. सागरे तोडी
सागऱ्याकडे जा तू, सागऱ्याकडे.
वर ठेवूया.
हा, वर ठेव, वर ठेव. हा, ठेव. हा.
आता काय तो घ्यावा काय तो.
आता फिरव.
पाठी येऊ काय?
या रावान द्यायची तू.
हा, राहू दे, राहू दे.
येऊ काय?
जवळ होता.
नाही राहू दे, उचलून घे, उचलून घे. हा.
नंतर फिरव म्हणतली रे.
राहू दे. राहू दे, एकदा राहू दे, एकदा राहू दे.
ए, म्हणे
गण्या घे, गण्या उचल.
फिरव ना.
हा, फिरव, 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 फिरव. हा, फिरव. हा, आरामात दोन साईडून धरू का त्याला. हा.
वर जाव.
गण्या अडे, तू बाहेर ये, गण्या बाहेर ये.
बाहेर गोटले जा.
हे वर जाव.
गण्या पोटात फिरा का?
जाऊच लागतं.
हळू, हळू, हळू.
गण्या बाहेर
जाऊ ना.
हा, जा जा. धरू का त्याला पद्धतशीर.
मोरया, मोरया.
अडकू दे.
काय अडकून ते नंतर करूया.
उचलून घ्या
ए, उचल, उचल, उचल.
थांबा थांबा.
सागर पाय बघा.
म्हणजे हय तर ह्या कोण्यात धरून
ही पण जागा डोळस कमी.
आरामात हा, पद्धतशीर.
उचले जा, आवाज या.
हा.
उचला.
हा.
थांबा, पाठी पाठी लावतो, पाठी लावतो.
काळी ह्याची माती.
शिकताना
होय होय, पाठी.
जरा कडक.
हा, उचला उचला.
हलकत घ्यावा.
खेचू नका रे.
बस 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 बस.
तुझ्या
ए, तुझ्याकडे घे. अरे कडे काटो काटा.
उचल,
हा, थांब थांब थांब. ओढत असतो.
हिला.
हजी टाकलाय बघ.
अडे कटोकट आहे.
आहे पण कटोकट आहे काय?
बरोबर.
हा.
असं नाही, असं नाही, चल. हा?
पाटाच्या एका कटोकट आहे.
हडे घे, हडे उचलून घे.
हा, उचल.
हा, उचलतो.
थोडं
बस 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 बस, बरोबर आहे आता.
दोन बोटा, दोन बोटा.
बस झालं.
बरोबर आहे, राहू दे.
माझे दोन
हय ठेवलं, सामान ठेवलं.
माझा एक बोटा.
बरोबर.
नजर बघा, नजर बघा बघा.
नजर आता.
तुझी दोन.
शिव वाच.
बस बस.
बरोबर हा.